खडसे मोठे नेते त्यांचा पक्षप्रवेश असा तसा होणार नाही गिरीश महाजन यांचा खडसेंना टोला येत्या पंधरा दिवसात माझं भाजपात पक्षप्रवेश अस होणार असल्याचं एकनाथ खडसे म्हणाले मात्र ते कधी पक्षप्रवेश करणार मला माहीत नाही ते मोठे नेते ते सांगतात माझे मोदी आणि अमित शाह यांच्याशी संबंध आहे त्यांचा प्रवेश असा मुंबईत असा तसा तोमना होणार नाही असा टोम टोमणाच मंत्री गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे यांना लगावलं आहे एकनाथ खडसे हे भाजपात प्रवेश करणार असून याबाबत मंत्री गिरीश महाजन यांना खडसे यांनी भाजपात घ्यावं का तुमची काय इच्छा आहे असं विचारलं असता वरच्याची इच्छा वरिष्ठांच्या निर्णयावर आमची भू काय भूमिका असणार आहे असल्याचं महाजन म्हणाले तर हिंगोली मतदारसंघात हेमंत पाटील यांना भाजपचा विरोध होता भाजपच्या दबावामुळे उमेदवार बदलला का असं विचारलं असता हेमंत पाटील यांची उमेदवारी भाजपच्या दबावामुळे बदलली नाही कार्यकर्त्यांचं मत जनमत जाणून मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला असतावा मधल्या काळात हेमंत पाटील यांचा संपर्क तुटला होता असं म्हणणं होतं असंही मंत्री गिरीश महाजन म्हणालेले आहेत होणार आहे नाही ते अंदाज नाही नाही त्यांनी सांगितलं की पंधरा दिवसात माझा प्रवेश होईल आणि केंद्रातले जे माझे जुने सहकारी ते माझ्या संपर्कात होते हा काय एक दिवसाचा निर्णय नाही अनेक दिवसांपासून ही चर्चा सुरू होती सगळं पंधरा दिवसांनी काय मी त्या बाबतीत काय तुमची इच्छा काय कोणाची तुमची तुमची खडसेन जी वर्षांची इच्छा आता ते डायरेक्ट त्याचा संबंध ते म्हणलं माझा संबंध डायरेक्ट मोदी साहेबांशी अमित भाईंशी आहे तर आता त्यांच्यामुळे मी थोडं जाणार आहे ते आले तर तुमची काय भूमिका असेल सहकार्याची का आता त्याच्यावर भूमिका नाही एकदा वरिष्ठांनी निर्णय घेतला की आमची काय भूमिका राहणार पण ते चालले आहेत रोज दिल्लीला जाता आहेत येत आहेत येत आहेत जाता आहेत रोज सांगतायत तुम्हालाच फोन करून करून झालं जमलं झालं जमलं आता काल त्यांनी सांगितलं पंधरा दिवसांनी जमणार आहे ठीक आहे वाट बघू आपण घेणार नाही का भाजप त्यांना आता बाबा ते सगळे मोठे नेते आहेत एकनाथजी मी काय माझ्यासारख्या छोटा कार्यकर्त्याच्या हातातलं काम आहे का ते त्यांना घ्यायचं का नाही घ्यायचं म्हणून ते खूप मोठे नेते आहेत भाजपचे म्हणजे होते त्याच्यामुळे त्यांचा प्रवेश असा तसा इकडे खालती ते होणार नाही मुंबई फिंबईत त्यांचं ते म्हणतात पण माझा प्रवेश दिल्लीत आहे माझ्या सगळ्या परिचय ओळख्या वरती आहेत त्यामुळे आता ते फार मोठे आहेत मी त्याच्याविषयी फार जास्त बोलणं काही सयोगीत नाही बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी नांदेड